अ, सर्वप्रथम सर्वांना जय भीम. माझं नाव बापूराव मेश्राम, सार्वजनिक बुद्ध जयंती महोत्सव मंडळच्या अध्यक्ष. अ, मी बुद्ध जयंती करण्याचा हेतू असा आहे की बौद्ध बांधवांमध्ये बुद्धांनी जे कार्य केलेलं आहे, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्यायाच्या आधारित, या घराघरामध्ये बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार पोहोचायला पाहिजे. यासाठी आम्ही अंबरनाथमध्ये गेल्या सात वर्ष प्रयत्न करत आहोत. याही वर्षी सार्वजनिक बुद्ध जयंती महोत्सव मंडळाच्या वतीने बुद्ध जयंतीचं आयोजन केलेलं आहे आणि आयोजन असं आहे की, की पाच वाजतापासून धम्मदीप बुद्ध विहार अ, पासून मिरवणूक निघणार आहे. ते लुंबिनी बुद्ध विहार, आम्रपाली बुद्ध विहार, अ, वडवली सेक्शन, रोटरी क्लब आणि शिवाजी चौकातून तर डॉक्टर आंबेड बाबासाहेब आंबेडकर उद्यान, नगरपालिका इथे अ, कार्यक्रम आहे. हे कार्यक्रम तिथे गेल्यानंतर अ, भंते संघपाल यांची धम्मदेशना होणार आहे आणि धम्मदेशना झाल्यानंतर अ, राष्ट्रीय प्रबोधनकार अ, सात खंजिरीवाले तुषार सूर्यवंशी साहेब यांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम होणार आहे आणि कार्यक्रम झाल्यानंतर अ, स्नेहभोजनाचं अ, आयोजन केलं आहे. तर मी सर्व अंबरनाथमधील बौद्ध उपासक, उपासिका आणि सर्व बहुजन वर्गांना विनंती करतो की या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, हीच अ, सार्वजनिक बुद्ध जयंती मंडळाच्या वतीने अ, आवाहन करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
अ, सर्वप्रथम बुद्ध जयंतीच्या सर्व अंबरनाथकरांना हार्दिक शुभेच्छा. नमो बुद्धाय, जय भीम. सार्वजनिक अंबरनाथ बुद्ध जयंती मंडळ अ- अ, उपाध्यक्ष अनिल गोपीचंद गजभिये. अ, गेल्या सात वर्षापासून अंबरनाथ शहरात बुद्ध जयंतीचा आपण कार्यक्रम चालू केला आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बुद्ध धम्माची दीक्षा देऊन आपल्याला धम्म दिला, त्या धम्माचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी जे डॉक्टर बाबासाहेबांचे स्वप्न होते भारत बौद्धमय करण्याचे, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण हे सर्व उपक्रम पूर्ण भारतभर, पूर्ण जगात आणि आपल्या अंबरनाथ शहरात आपण हे राबवत आहोत.
सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. गेले सात वर्ष झाले आपले बुद्ध जयंती महोत्सव मंडळाच्या वतीने आपण अंबरनाथ शहरामध्ये बुद्ध जयंती साजरी करत आहोत. वरून धम्मदीप बुद्ध या- विहार येथे सर्व उपा उपासक उपासिका जमणार आहोत. आदरणीय भ- भंते संघपाल यांच्या हस्ते आपण तिथून मिरवणुकीची सुरुवात करणार आहोत आणि त्या मिरवणुकीची अं, सुरुवात अं, धम्मदीप बुद्ध विहारापासून ते लुंबिनी बुद्ध विहार, ते आम्रपाली बुद्ध विहार, लक्ष्मीनगर ते वडवली सेक्शन आणि शिवाजी चौक इथे रॅलीची समा सांगता समारोह होणार आहे. सर्व बुद्ध अनुयायांना अं, बुद्ध जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.